नाश्त्यासाठी काय बनवायचं हा जर प्रश्न पडला असेल तर आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होणारा मऊ लुसलुशीत जाळीदार रवा ढोकळा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. हा ढोकळा बनवायला अगदी सोपा आहे, पण प्रमाण बिघडलं तर थोडासा ओलसर किंवा चिकट हा ढोकळा तयार होतो. तर आज मी तुम्हाला अगदी जाळीदार मऊ लुसलुशीत ढोकळा कसा तयार करायचा ते दाखवणार आहे आणि त्यासोबतच आपण चटणीसुद्धा बघणार आहोत. तर एका बाउलमध्ये 1 कप एवढा मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने हा रवा मोजून घेऊ शकता. रवा जर तुमचा जाडसर असेल तर त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. 1 कप रव्यासाठी आपण इथे अर्धा कप एवढं दही घेतलेलं आहे. दही थोडंसं आंबट घ्यायचं, त्यामुळे थोडासा ढोकळा मस्त असा आंबट असा लागतो. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि सुरुवातीला दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता ह्यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी घालायचं आहे. तर इथे मी 1 कप पाणी घेतलेलं होतं, त्याच्यातील अर्धा कप पाणी सुरुवातीला घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून ह्याच्या सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. रवा थोडासा जाडसर असेल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त लागू शकतं. आता आपण ह्यामध्ये राहिलेलं सगळं पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे, यामुळे रवा फुलण्यास मदत होते. आता आपण हे सगळं मिश्रण 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. कढईमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि ह्या पाण्याला छान उकळी येऊन द्यायची आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरचा वापरसुद्धा करू शकता. आता झाकून आपण ह्याला छान उकळी येऊन देणार आहोत. ज्या ताटामध्ये आपल्याला ढोकळा तयार करून घ्यायचा आहे त्या ताटाला 1 चमचा एवढं तेल घालायचं आणि सगळीकडे ह्याला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे. 15 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं ढोकळ्याचं जे बॅटर आहे ते अगदी परफेक्ट असं कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेलं आहे. रवा छान फुलून येण्यासाठी 1 पॅकेट एवढा मी इनो घालणार आहे. तर हा इनो लिंबू फ्लेवरचा आहे, तुम्ही रेग्युलर इनो वापरलात तरीही चालेल किंवा अर्धा चमचा तुम्ही इथे खायचा सोडा वापरलात तरीही चालेल. इनो किंवा सोडा घातल्यानंतर लगेचच ह्याला फेटून घ्यायचं आहे. इनो ॲक्टिव्ह आहे तोपर्यंतच आपल्याला ग्रीस केलेल्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे आणि आपण जे स्टीम करायला पातेलं किंवा कढई ठेवली असेल त्यामध्ये हे मिश्रण लगेचच ठेवून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला एक 20 ते 25 मिनिटं याला शिजवून घ्यायचं आहे. ढोकळा छान जाळीदार होण्यासाठी आपण ज्यावेळेस इनो टाकतो त्यावेळेस ते लगेचच ॲक्टिवेट होतो आणि हा ढोकळा लगेचच आपल्याला गरम पाण्यामध्ये ठेवायचा असतो, म्हणजे यामुळे तो ढोकळा छान मऊसूत आणि जाळीदार होतो. आता यासाठी लागणारी चटणी तयार करूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 1 इंच आल्याचा तुकडा घालून घ्यायचा, 1 चमचा जिरे घालायचे आणि आपण इथे भुजिया शेव घातलेली आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही पापडीसुद्धा घालू शकता. अर्धी वाटी दही घालून घ्यायचं आणि चवीप्रमाणे यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. गोड चटणी आवडत असेल तर 2 चमचे साखर घातली तरीही चालेल आणि अगदी बारीक अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्हाला जर का खूप जास्त घट्ट नको असेल तर थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. आता इथं आपली मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. 25 मिनिटे झालेली आहेत. ढोकळासुद्धा आपला इथे छान फुलून वरती आलेला आहे. आता हा ढोकळा आपण थंड करून घ्यायचा आहे आणि नंतरच याला आपण कटिंग करून घ्यायचा आहे.
ढोकळा थंड असल्याशिवाय ह्याला अजिबात कटिंग करू नका, नाहीतर मग ढोकळ्याचे काप व्यवस्थित होत नाही. थंड झाल्यानंतरच ह्याला व्यवस्थित तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडत असतील त्या शेपमध्ये ह्याचे तुकडे तयार करून घ्यायचे. ढोकळ्यासाठीची आणखीन एक टिप्स मी ते तुम्हाला सांगणार आहे की ज्यावेळेस आपण ढोकळा स्टीम करत असतो ते 25 मिनिटांमध्ये ढोकळा तुम्हाला अजिबात एकदासुद्धा उघडून पाहायचा नाही आहे. ढोकळा फुलण्याची प्रोसेस चालू असते, त्यामुळे आपण जर झाकण काढून पाहिलं तर हा ढोकळा पूर्ण दबण्याची शक्यता असते. त्यामुळे मध्ये आधी अजिबात हा ढोकळा तुम्ही उघडून पाहू नका. मस्त असा जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असा ढोकळा इथे तयार होतो. ढोकळ्याला छान खमंग फोडणी करण्यासाठी 1.5 चमचा तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, अर्धा चमचा जिरे घालायचे, 2 लाल मिरच्यांचे मी इथे तुकडे तयार करून घेतलेले आहेत ते घातलेले आहेत. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि यावरती आपण जी खमंग फोडणी तयार करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. परफेक्ट ढोकळा तयार करण्यासाठी मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचा ढोकळा अगदी मी केलेल्या ढोकळ्यासारखा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार आणि स्पंजी तयार होईल. हा ढोकळा तुम्ही सॉससोबत किंवा नुसता खायला सुद्धा हा ढोकळा छान लागतो. मुलांना टिफिनला असू दे, नाश्त्याला असू दे किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी अगदी झटपट तयार होणारा ही ढोकळ्याची रेसिपी आहे. तुम्हाला माझी जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.